ताई, आज काय बनवताय?
आज बनवत आहे मी हुलग्याचं कालवण. तर हुलगा आता कोणाला माहीत असतील किंवा नसतील माहिती नाही, पण हे गावाकडं तर जास्त प्रसिद्ध आहे. पहिली लोक हे खूप खायचे, ह्याची भाकरी पण खूप छान लागते. तर आज मी हुलग्याची उसळ बनवणार आहे. तर आज काय मुलांना काय आवडीचं जेवण नाही आहे, तर ना माझी मुलगी बोलली आज काय बनवले जेवायला, तर तिला बोललं मूग बनवले. तर ती म्हणते मी मूग खाणार नाही. तर तिला मी बोलली मुगाचाच भाव बनवलाय दुसरा हुलगा, तर मग ती मला ती पुरी खानदान नाही आवडत ती, असं ती बोलून गेली वरती. तर बघा आज रेसिपी बघा हुलग्याची. तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि कांदा मी त्याच्यामध्ये टाकते फ्राय करायला. कांदा चांगला जास्त टाकायचा थोडा की चांगला लागतो म्हणून माझी सासूबाई बोलले की जास्त कांदा टाक, तर मी जास्त कांदा टाकतेय. आणि ह्याला जास्त काही टाकायचं नाही, फक्त आपलं काळं तिखट टाकायचंय. कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. तर आता मी थोडंसं याच्यामध्ये ना तिखट टाकते, काळं तिखट.
झणझणीत बनवताय का?
झणझणीत नाही, थोडं कमीच टाकलेलं आहे. आणि हे बघा चवीनुसार मीठ टाकते. थोडीशी आपल्याला हळद पण टाकायची आहे, थोडीशी टाकायची की आपलं चांगलं दिसण्यासाठी. आणि आपण हे बघा आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे कांदा मसाला सगळं. तर आपण आता हे जे हुलगे आहेत ते आपण टाकूया ह्याच्यामध्ये. याला दोन मिनटं तेलामध्ये फ्राय करायचं आणि थोडंसं अंगापुरता रस्सा करायचा, त्याच्यामुळं मी थोडं पाणी टाकणार आहे. साधी सोपी रेसिपी, खायला पण खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा. मी पाणी टाकलेलं आहे, असं थोडंसं जरा जास्त टाकलं की चांगलं ते शिजलं पाहिजे, नाहीतर ते कडक लागेल म्हणून मी थोडं जास्त पाणी टाकलेलं आहे, चांगलं शिजलं पाहिजे म्हणून. आणि इकडं मी भाकरी बनवलेली आहे चिगळाची. तर इकडं <laughs> इकडं बघा उंदीर मामा आमच्या दोन पायाचा उंदीर आहे.
उंदराचं नाव काय आहे?
मराठी जोडी माणसे. हे बघा आपले हुलगे तयार झालेले आहेत. तर मी आता थोडी कोथिंबीर वरतून टाकते. खूप छान झालेले हुलगे आपले तयार. तर हे बघा माझी मुलगी बोलली की ते मी खाणार नाही, तर तिच्यासाठी मी आज बनवणार आहे बटाटा भजी आणि मिरची भजी. सासूबाईंना पण खायचे होते मिरची भजी तव्यातली. तर इकडे बघा हा तुम्हाला सगळ्यांनाच भेटणार, पण ज्यांची <laughs> नावं आहेत त्यांना तर पहिलं सांगितलं म्हणजे. हे बघा, तव्यातली भजी खायची होती त्यांना, मिरची भजी. तर ती मी तवा गरम करायला ठेवले, तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे बघा, इकडं मिरची घेतलेली आहे, बटाट्याचे काप करून ठेवलेले आहेत. इकडं बेसन पीठ मी असं मिक्स करून ठेवलेलं आहे, त्याच्यात मीठ आणि कोथिंबीर टाकून. तर आपण आता घेऊया तयार करायला मिरची भजी आणि बटाटा भजी. जो खोकतोय त्याला भेटणार नाही.
<laughs>
तर बघा, मी आता बटाटा भजी बनवायला घेते.
तव्यात?
हा, तव्यामध्ये खूप छान लागतं तव्यामध्ये. आणि सासूबाईंनी खास सांगितलं की तव्यामध्ये खूप छान लागतात भजी, मिरची भजी आणि बटाटा भजी, म्हणून मी आज तव्यात करते. आणि जो खोकतोय त्याला भेटणार नाही का?
नाही नाही, खोकला कुठे आहे मला?
ही काय आत्ताच तर खोकून दाखवलं होतं.
ते फक्त ट्रेलर होतं, पिक्चर बाकी आहे.
हा, तेलकट, अहो तेलकट खाल्ल्याने अजून खोकला येतो.
काट्यानं काटा काढायचा असतो वहिनी बाई.
हा मग खावा बाबा,
हां. <laughs>
काट्याने काटा निघत जर असेल तर नक्कीच खावा.
निघतो निघतो, काट्यानं काटाच निघत असतो.
हा बघा, आपली बटाटा भजी एकदम झटकीपट तयार होतात आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये ना बटाटा भजीमध्ये जरा तेल जास्त राहतं ना, त्याच्यामुळे खायला नको वाटतं. पण आता मुलांना वगैरे आवडतात तर त्यांना थोडं तेलकट वगैरे चालतं, त्याच्यामुळे आम्ही बनवतोय. तर आम्हाला एवढं जास्त आवडत नाही म्हणून आम्ही आणले मिरची भजी, म्हणजे मिरचीची भजी बनवणार आहे आता.
हम्म.
आणि ह्या पण मिरच्या काय एवढ्या जास्त तिखट नाहीत म्हणून खाता येतात आहे.
थोड्या ल- बारकी लवंगी मिरची बी तळावी.
नको बाबा, लय तिखट आहे लवंगी मिरची, म्हणून तर ही बघा आणली. टेस्ट पण खूप लागते, गावरान मिरची ही पोपटी, जास्त तिखट नसते.
आता तुम्ही शेतकरी माणसं, तुम्हाला माहिती, आम्हाला मुंबईकरांना काय माहिती, आम्हाला फक्त खायचं माहिती आहे.
हो, शेतकरी असलं तरी शेतातली एवढी माहिती नाही बरं का.
अर्चना, झाली का ग भजी?
हा हो झाली नाही काय, चालूच आहे.
एक दे ना.
नाही नाही
अगं दे ना.
नाही नाही अजिबात नाही.
अगं बाई, यू बापडीचा.
अहो खोकला येतो तुम्हाला. बरं हे घ्या मिरची भजी, तुमचं Favourite.
Thank you. मिरची भजी. अजून काय काय जेवायला झालं सगळं?
सगळं आज लय काय काय बनवलंय, फॅन्सी पण बनवलेलं आहे आणि एकदम असं हा जुन्या पद्धतीचं पण बनवलेलं आहे.
नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी.
आज सकाळी सासऱ्यांना पाहिजे होते मूग, तर मूग त्यांना आवडतात हिरव्या मिरच्याचे, तर हिरव्या मिरच्याचे बनवले होते. आणि भाऊजींना म्हणजे माझ्या दिराला आवडतात फॅन्सीवाले, मग त्या कांदा टमाटर टाकून त्यांना वेगळे मूग बनवलेले डब्यासाठी.
खाते बरं का मिरची मी.
आणि हे चालू आहे आता मुलांसाठी, तर मुलं काय मुलांचं नाव एक घेणार पण आपण पण सगळे खाणारच.
<laughs>
आणि हे बघा, हे हे बनवलेलं आहे हुलगे.
हुलग.
हा, हुलग्याचं कालवण पण बनवलेलं आहे. म्हणजे सगळं फॅन्सी पण बनवलेलं आहे आणि गावरान पद्धतीचं पण बनवलेलं आहे. आणि ही बघा भाकरी, चिगळाच्या भाजीची भाकरी सुद्धा बनवलेली. कडक बनवली होती पण आता ती हे झाली पूर्ण नरम पडली. पिझ्झाला भा मागं सारला अशी ती भा भाकरी लागते चिगळाची. बघा आज काय काय जेवण बनवलेलं आहे. हे बघा हुलग्याची रेसिपी टाकते. हे जी हुलगे बनवले आहेत ते हुलगे आहेत. आणि हे मूग आहेत हिरव्या मिरचीची, डाळ आहे, बटाटा भजी, मिरची भजी, चिगळाची भाकरी आहे, चपाती, भात, वांग आणि हे बघा ही भजी बनवलेले आहेत. असं आज आमचं दुपारचं जेवण आहे बघा एवढं सगळं. या तुम्ही पण सगळेजण जेवायला आणि कसे वाटते रेसिपी ती पण नक्की सांगा. Okay bye.